या वर्षी ज्या गाण्याने वेळ लावलं मराठी गाणं तरुण पोरांना वेळ लावलं ते गाणं कोणत अरे मला सांग ना तिथं काय सांगतो तू हळू पाखरा याच्यासाठी जोरदार टाळे वाजा सर्वांनी आणि त्याच गाण्याच्या चालीवरती गाणं आहे श्री मल्हारी वार्तांड खंडण्याचं गीत आहे महिला म्हणणार

केली कशी जादू गेली दूगगिरी, वेडा खेला देव मल्हारी मैला वन्ला, चंदन पुर्ची पानु नार, देवाचा आली, आणि बिजरी सार करुद्धा गेली देवाने पानु बानू म्हणून चंदन खांब कव टाडीला आहा, पुस्ताई

तूच दिले का बक्षीस मला पण बक्षीस दिलं करायचं असतं बाळा मी सांगितलं होत जेंट्सनी स्टेजवर यायचं नाही फक्त महिलांनी आलं तर चालते तू कसं काय तू जेंट्सच आहे ना मग आता आलाय म्हणल्यावर या मुरळ्यांबरोबर तुला डान्स करायला लागतो करणार ना माझ्याबरोबर बरोबर सगळ्यांना नमस्कार, नमस्कार करा असा नमस्कार करा सगळ्यांना हि पानोबा બાબા બારી